अगं तो कामाच्या नादात विसरला असेल, पण तू घरातल्या सगळ्यांना जे काही गुंडाळलेस ना त्याचं काय करायचं?
मी कोणालाही वळवून घेतलेलं नाहीये.
मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे, आमच्या चांगुलपणाचा फायदा तुम्ही खरे लोक घेऊ नका.
मी असं कधीच म्हणलं नाही सरोज मॅडम.
हो, मग चांदेकरांच्या पैशावर खऱ्यांचं घर चालतंय हे चालतं तुला? तेव्हा कुठे जातं तुझा स्वाभिमान? माझी तत्व माझी तत्व असं म्हणत असतेस ना?
सरोज मॅडम, तुम्ही उगाच चिडताय.
हा जो काय साळसूतपणाचा आव आणतेस ना तो बंद करा. आणि या क्षणी मला वचन दे की यापुढे चांदेकरांचा एकही पैसा खऱ्यांच्या घरी जाणार नाही.
ठीक आहे, तुम्हाला पाहिजे तर तसं.
राईट.
मी तुम्हाला वचन देते की यापुढे मी चांदेकरांच्या पैशाला हात लावणार नाही.
गुड.
पण माझं लग्न झालंय म्हणून माझ्या आई वडिलांप्रती माझी जबाबदारी संपत नाही. त्यांना मदत करणं माझं कर्तव्य आहे आणि ते मी नेहमी निभावणार. त्यांना जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी मी त्यासाठी उभी राहणार. देवा, सगळं सुरळीत होतंय असं वाटत असताना समोर संकट उभं राहिलंय. पण मी हारणार नाहीये. मी ठरवलं, मी काहीही सहन करू शकते, पण माझ्या आई-बाबांना झालेला कुठचाही त्रास मी कधीच सहन करणार नाही. बाप्पा, प्रत्येक वेळी तू मला दिशा दाखवलीस. अनेक संकटांना सामोरं जायला आणि त्यांना पार करून पुढे जायला बळ दिलंस. बाप्पा, यावेळीही माझ्या पाठीशी उभा राहा एवढीच प्रार्थना करते. बाप्पा, आता नक्की काहीतरी मार्ग निघेल.
बाळू काका.
हॅलो कला, जरा वेळ आहे का? अगं त्या दिवशी तू फोन केला होतास ना, म्हणून म्हटलं तुला विचारावं.
हो काका, बोला ना.
अगं गणपतीच्या मूर्त्या बनवायचा कॉन्ट्रॅक्ट आहे, बनवशील? अगं काय झालंय, मी ज्या व्यक्तीला मूर्ती बनवायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं ना, त्याचं काम अजूनपर्यंत झालेलं नाहीये आणि ज्या मूर्त्या झाल्यात ना त्याला अजिबात फिनिशिंग नाहीये.
हा,
अशानं माझं काम नाही ते खूप शेवटच्या क्षणाला सांगतोय मी तुला. प्लीज तू हे काम करशील का?
का नाही काका, अहो नक्की आवडेल मला करायला.
गणपती बाप्पा पावला म्हणायचा.
खरंच
गणपती बाप्पा मोरया.
मला तुम्ही फोन करून सांगा लगेच. बाय. चांदेकर, एक खूप आनंदाची बातमी आहे. मला आत्ताच 200 गणपतीच्या मूर्त्या बनवायची ऑर्डर मिळाली आहे. ज्यांनी ऑर्डर दिली आहे ते बाळू काका माझ्या आईच्या घरी येणार आहेत. एकदा काम नक्की झालं की मी गणपतीच्या मूर्त्या बनवेन, त्याही 200. बाप्पानीच मला हे काम मिळवून दिलं.
कॉंग्रॅच्युलेशन्स कला. अगं तुला ही ऑर्डर मिळाली हे खूपच छान झालं, पण तू ज्या पद्धतीने धावत सर्वात पहिल्यांदा तुझ्या नवऱ्याला ही गोष्ट सांगायला आलीस ते बघून खूप भारी वाटलं. हो की नाही आबा?
होय, माझ्या बी डोसक्यात तेच होतं. नवरा जेव्हा घरामध्ये सर्वात जवळचा वाटतो म्हणजे तुमच्या नात्याचे धागे घट्ट व्हायलेत अशी खुणगाट आहे ती. अद्वैत, तू पण शुभेच्छा दे की.
हो, अरे वा, खरे काय छान न्यूज घेऊन आलीस तू सकाळी सकाळी. कॉंग्रॅच्युलेशन्स.
सुनबाई, आमचे आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहेत. नेहमीप्रमाणे उत्तम काम कर, एकदम चोख.
Thank you so much आजोबा. पण हे काम करण्यासाठी मला माझ्या आईच्या घरी जावं लागेल.
अद्वैत, सकाळी ऑफिसला जाताना कलाला तिच्या घरात सोडायचं आणि नंतर येताना घेऊन यायचं, म्हणजे दिवसभर ती तिचं काम तिथं करत राहील. आणि हे बघ सुनबाई, यंदा तू बनवलेले गणपती लोकांच्या घरामध्ये विराजमान होणार. तेव्हा 200 नाही 201 गणपतीच्या मूर्त्या बनवायच्या. यावेळेस चांदेकरांच्या घरात मी तू बनवलेला गणपतीच बसणार. तू मागच्या वर्षी देवी आईची मूर्ती बनवलीस, त्या देवीचं दैवी रूप अजून सुद्धा माझ्या डोळ्यासमोर आहे. तेव्हा यंदा तूच मूर्ती घडवणार. हा
का नाही आजोबा, आपल्या ह्या घरची गणपती बाप्पाची मूर्ती मला बनवायला मिळेल ह्याहून छान काय असेल. मी नक्की करेन, मनापासून करेन.
झालं, तिची कटकट आता परत मागे लागली. थोडीशी सुटका मिळेल असं वाटलं होतं मला, पण नाही, इथेही मला चिकटलेलीच आहे. बरं खरे, तुझं झालं की सांगा, म्हणजे मलाही ऑफिसला जाता येईल वेळेवर.
हो, मी आलेच आवरून.
एकदाच तुमचं डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणजे झालं बघा समजा.
संगे, अगं नग काळजी करू, होईल का समजा नीट.
आले? अगं बाई, अद्वैतराव बी आले होय. या या. असं अचानक कसं काय येणं केलं? समजा ठीक आहे ना व?
ठीक नाही, सगळं उत्तम आहे. अगं मी एक खूप छान न्यूज घेऊन आली आहे.
हा?
आपले बाळू काका आहेत ना, त्यांनी मला 200 गणपतीच्या मूर्त्यांची ऑर्डर दिली आहे. आपण आता ही ऑर्डर पूर्ण केली की आपल्याला बऱ्यापैकी पैसे मिळतील.
आणि म्हणूनच मी तिला सोडायला आलो.
अरे यार, ही तर एकदम भारी न्यूज आहे. तू ना एकदम सॉलिड आहेस यार. अगं पण आपल्याला अजिबात वेळ वाया घालवून चालणार नाही. आजच कामाला सुरुवात करायला लागेल. आपल्याकडे अजिबात वेळ नाहीये. सामान तर आजच आणायला हवं. तू येशील ना, मदत करशील ना मला?
हो तायडे, आपण जाऊ की लगेच. आणि मी पक्याची बाईक पण मागवते. ठीक आहे, डोंट वरी.
चालेल.
ते समजा खरं आहे, पर मी काय म्हणतो, आपल्या एवढ्या जागेत हे एवढे गणपती कसं काय होणार मूर्त्यांचं?
बाबा काळजी करू नका. बाळू काकांच्या घराजवळ एक वर्कशॉप आहे, तिथे काम सुरू करता येईल असं ते म्हणाले.
गणपती बाप्पा पावले म्हणायचे.
खरंच.
मी काय म्हणतो, मी पण येतो तुमच्या संग बाजारात, चला जाऊया.
नको. नाही म्हणजे बाबा, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही बाजारात मिसळीच्या स्टॉलवर जा.
हा,
तिकडे आपला रॉकेट आहेच, तो सगळं काम बघेल. तुम्ही फक्त त्याच्यावर लक्ष ठेवा. हा चालेल ना?
बरं बरं ठीक आहे. कसं आहे ना जाऊ बापू, पाहिलं ना हे आमच्या पोरी अशा आहेत, म्हणजे आपण जे बोलू ना त्याच्या पुढे चार पावलं काहीतरी सांगतील. मी जाऊ का मिसळीच्या स्टॉलवर?
हा,
तुम्ही बसा निवांत, चालतंय ना? संगे, जाऊ बापूंच्या चहा पाण्याचं बघ.
वय वय.
बर येतो.
आई, मी तुला जे पैसे दिले होते त्याचा तू हप्ता भरलास का ग?
नाही ग, हे म्हणले उद्या परवाला भरतील म्हणून. का ग?
आता आईला काय सांगू घरी काय झालंय ते?
गणपती बाप्पा.
मोरया.
काका, चांगल्या कामाचा श्री गणेशा करते.
बरं, इथे मूर्त्या तयार करून झाल्या की बाजूच्या खोलीत रंगकामासाठी नेऊन ठेव.
हो.
आणि आता तुझे काम करतेस त्यासाठी तुला all the best.
Thank you काका, पाया पड.
असं येतो मी.
हो.
चल त्याला ते तुझं काम चालू दे, मी आपल्या चहाचं पाहतो. काय?
काय उभा काय आहेस? बस ना इथे पोत्यावर.
त्याच्यावर नाही नाही, तू हे बघ, तू माझ्याकडे लक्ष देऊ नकोस, तू तुझ्या कामावर फोकस कर. मी ऍडजस्ट करतो. मी माझा लॅपटॉप घेऊन येतो.
चांदेकर, काय केलंस हे? तुला माहितीये मी पैसे साठवून हे सामान आणलंय आजच. तू बघतोयस ना माझी किती काटकसर होतीये. ही अशी नासधूस परवडणार नाही मला. पैसा पैसा जमवून परत करायचे तुमचे पैसे. काय उद्योग करून ठेवला असा?
एवढीशी तर गोष्ट झाली, तुला एवढं सगळं बोलायची काय गरज आहे? नुसता चान्स शोधत असते. हा ठीक आहे, एवढंच आणलंय ना, रंगच आणलाय, मी आणून देतो. निळा रंग आहे ना.
एवढासा? आणि निळा शाळेत गेला नाहीयेस वाटतं.
तू गेलीस ना शाळेत, तू शिकलीस ना, म्हणून सगळ्यांना शिकवत असतेस ना. मला लेक्चर द्यायची गरज नाही, माझ्याकडे खूप डिग्री आहे. अद्वैत चांदेकर आहे मी.
आकाशी रंग आहे तो.
पत्रा आहे.
बाहेर जाऊन बघ आकाशाकडे म्हणजे कळेल. जाऊ दे, मी विसरलेच. तू कशाला वर बघशील? तू तर ग्रेट अद्वैत चांदेकर आहेस ना.
हे बघ, तू का उचकवते ही मला? आता अजून काही बोलली तर मी ऐकून घेणार नाही.
काय मी काही चुकीचं बोलते असं वाटतंय का तुला? बास झालं आता, झाली तेवढी नासधूस खूप झाली. शांत बस आता, अजून गडबड नकोय मला. आगाऊ. काय झालं? का हसतोस? काय
मोबाईल मध्ये बघ ना.
तुझ्या मोबाईल मध्ये दाखव ना. हसतोयस काय? पूस ना.
एक मिनिट, तू मगाशी भांडलास ना माझ्याशी?
मी कधी, कुठे, केव्हा?
हो, मगाशी जेव्हा तू म्हणलास की मी अद्वैत चांदेकर आहे, भांडलास तू, मला माहितीये. कशाला नाटक?
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहिलंच आहे की कला तिच्या माहेरी मूर्ती बनवण्यासाठी जात असते. तर इकडे रोहिणी राहुलला भडकवते की ती कला आता खरेंच्या घरी जात आहे मूर्त्या बनवण्यासाठी आणि एकदा का तिने ऑर्डर पूर्ण केली तर तिला पैसे भेटणार आणि ती यशस्वी होणार, तेव्हा ती आपलं काहीच ऐकणार नाही. त्याच्या आधीच तुला काही करता येईल तर तू बघ. तेव्हा राहुल बोलतो की तिला अगोदर पूर्ण मूर्त्या बनवून तर घेऊ देत, मग मी काय करायचं ते करणार. आता राहुल नक्की कलाला कशा प्रकारे उद्ध्वस्त करणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईकही करा. धन्यवाद.